नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत आहात आधुनिक महाराष्ट्र हे यूट्यूब चॅनल. तर आधुनिक महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यासमोर वेळोवेळी महाराष्ट्रातील संपूर्ण गायींचे बाजार, बैल बाजार हे आपल्यासमोर घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या या आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलवर आपण अजूनपर्यंत नवीन असाल आणि आपलं चॅनल हे सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे महाराष्ट्रामधील जे गायींचे असतील, बैलांचे असतील, नवीन नवीन बाजारामधील व्हिडिओ आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर. नमस्कार भैया, आपल्या जाता गाय किती आहेत बाजारात आज गाय आपल्या?
नमस्कार. हा, आज तीन आहे त्या.
तीन आहेत का? समोरच्या एक दोन तीन.
हा,
कशी दाताला कशी आहे त्या? हे कशी?
ती ती दोन दात आहे, ती सहा दात आहे.
हा, आणि ही कशी आहे? पलीकडली पांढरी कडदात करते.
हा, तिकडे जाते.
काय सांगता दूध तिचं?
तिच्या वय तिच्या मालकानं बावीस लिटर सांगितलं.
हा, बावीस लिटर सांगताय.
हा,
काय सांगता किंमत तिची?
तिची सांगा एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार रुपये.
हा, बस होईन.
कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? हिची काय सांगता आपण किंमत?
तिची वय तिची एक लाख साठ हजार.
हा, एक साठ सांगताय. दूध काय सांगता हिचं?
तिचं वय तिचं सव्वीस लिटर.
हां, सव्वीस लिटर.
हा,
आणि व्यवहार बसल्यावर कमी जास्त होईल का हिचं?
हो हो.
हिचं काय सांगता प एक नंबरची त्या?
तिचं वय तिचे सांगा एकवीस.
हां, एक लाख वीस हजार रुपये. व्यवहाराला बसल्यावर होईल कमी जास्ती?
हो हो.
तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता कशात गाई ह्या. तर आपण बारामतीमध्ये सर राहता ना कंटिन्यू?
हा हा.
तर कासत वगैरे सडात कसे आहेत पाहू शकता. चालते, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या.
नाव संकेत गावडे, मोबाईल नंबर त्र्याण्णव छप्पन अडुसष्ट तेरा डबल झिरो.
व्यापारी आहे ना आपण?
हा
आपल्यापाशी कंटिन्यू गाई मिळ मिळून जातील शेतकऱ्यांना.
हा हा.
चालते, धन्यवाद. नमस्कार काका, आपल्या बाजारात किती आहेत गाई?
नमस्कार. तीन चार गाय आहेत.
तीन चार गाई आहेत. या समोरच्या तीन चार आपल्याच ना गाई?
हां,
कसे दाताला कसे आहेत त्या?
ही पलीकडचे दोन दात आहे.
ही दोन दात आहे का?
हां, ही सहा दात आहे.
ही कशी आहे? सहा दात आहे. ही कशी आहे?
ही बी सहा दात.
सहा दात आहे. ही आपले आहे का?
या
या आपले तीन आहेत. तर हिचं दूध काय सांगता आपण सहा दातचं?
तिथं बावीस तेवीस लिटर दूध आहे
बावीस तेवीस लिटर दूध सांगताय एक दोन टायमाचं मिळून.
दोन टायमात.
काय किंमत काय सांगता हिची?
तिची एक पस्तीस सांगतो.
एक लाख पस्तीस हजार रुपये. व्यवहाराला बसल्यानंतर होईल ना कमी जास्ती?
होईन कमी जास्त.
हिचं काय सांगता आपण?
तिचे एक लाख साठ हजार रुपये सांग.
एक लाख साठ हजार रुपये. व्यवहाराला बसल्यावर होईल ना कमी जास्त?
होईन की कमी जास्त.
दुधाला कसं चालणार बरी?
दुधाला ही पंचवीस सव्वीस लिटर पिळलेली आहे काय.
पंचवीस लिटर सव्वीस लिटर चालणार शेतकऱ्यापाशी.
हा, सव्वीस लिटर.
ती पलीकडली जी दिसते कशी दाताला कशा म्हणली?
तीस दोन दात आहे.
दोन दात आहे. पहिल्यावर आहे का?
पहिला रोज.
पहिल्यावर आहे मित्रांनो, पाहू शकता.
पहिल्यावर आहे. काय सांगता किंमत तिची?
तिची एकतीस सांगतो.
एक लाख तीस हजार रुपये. व्यवहाराबद्दल होईल ना कमी जास्त?
होईल की कमी जास्त.
आपण व्यापारी का शेतकरी आहे?
व्यापारी.
व्यापारी आहे. आपल्याकडे कंटिन्यू काय मिळून जातील ना शेतकऱ्यांना?
कंटिन्यू गाय गाय मिळेल.
शे- जर या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी आपल्याकडे आले अ, तर मिळून जातील ना काही त्यांना?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर खात्रीशीर गाय मिळेल.
तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणी मुबारक मुलाने.
आणि नंबर?
राहणार पळस मंडळ, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
चालते, धन्यवाद.
नव्याण्णव आपले सत्त्याण्णव तीस बहात्तर सत्तेचाळीस, सत्त्याण्णव तीस तीस बहात्तर सत्तेचाळीस.
हां. चालते, धन्यवाद. तर मित्रांनो, पाहू शकता यांच्यापाशी गाई व्यापारी आहे, त्यांच्यापाशी कंटिन्यू आपल्याला गाई मिळून जातील. तर यांचा नंबरला आपण कधी पण कॉन्टॅक्ट करा, यांच्याशी संवाद साधून आपण चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी करू शकता. तर चला आपण पुढच्या गाई कव्हर करूया. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता कशी आहे गाय दाताला वगैरे, सडाला कशी आहे. जरा जोडा पुढे जरा, दोन्ही एकाच मार्गाचे आहेत ना? शेतकरी मित्रांनो, पाहू शकता कसे आहेत सडाला गाई. नमस्कार भैया. हा, बोला कोण बोला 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 सांगा ना त्याला, सांगा कशा दाताला कशा आहे त्या?
बोल बोल. दाताला दुसऱ्या.
दुसऱ्या आहेत का दाताला दोन्ही पण?
हा, ती दा- दाता जुळणी येते.
जुळलेली आहे का ती? हे दुसरी आहे. काय सांगता दूध यांचं दूध?
हा, ही पहिल्यावर आहे.
हे पहिल्यावर आहे आणि ती दुसरं नाही.
ती दुसऱ्या तास.
किमती काय सांगता यांच्या?
आणि किंमत अं, दीड.
हिची दीड. तिची काय सांगता?
एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये. द्यायचं शेवट कमी जास्त होईल का?
होणार की.
व्यापारी आहे का शेतकरी आपण? आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
बेताबा सातशे.
हां, मोबाईल नंबर आपला?
त्र्याऐंशी एकोणतीस शहात्तर चौदा चौपन्न.
हां, चालते, धन्यवाद. नमस्कार भैया.
नमस्ते.
कसे दाताला कसे गाई घेतली का आपण?
सहा दात. हां.
कितीला बसली?
ती एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार बसली का?
हम्म.
दूध काय सांगितले हिचं?
दूध अं, सोळा लिटर एक टायमाला.
एका टायमिंगला सोळा लिटर दूध सांगितले ते.
हो हो हो.
एक लाख चाळीस हजार घेतलंय. दाताला कशा म्हणलं?
सहा दात.
सहा दात आहे.
हम्म.
कुठून आला आपण?
उमरगा तालुका, येणेगूर गाव.
एक हजार रुपयाला. कसा वाटला बाजार, कसा वाटला आजचा?
चांगला आहे बाजार.
नाव आणि आपला मोबाईल नंबर सांगा की.
निवृत्ती अंकुश घोरपडे.
हम्म.
मोबाईल नंबर पंच्याण्णव झिरो एकतीस अठ्ठावीस सातशे नव्वद.
हम्म. शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
पाळण्यासाठी घेतले का आपण?
हां, पाळण्यासाठी.
चालते, धन्यवाद काका.
नमस्ते.
तर शेतकरी मित्रांनो, सांगोला येथील गायींच्या बाजारातील व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.